तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिना किती रुपये देण्यात येणार आहेत? लाडकी बहीण योजना ही maharashtra शासनाने आत्ताच लगेच सुरुवात केलेली आहे आणि याचे अर्जसुद्धा भरायला सुरुवात केलेली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना पंधराशे रुपये दिलेले जाणार आहेत. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, maharashtra राज्यातर्फे दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये महिला उद्योजकांसाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली आहे? तर या योजनेचं नाव आहे पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना. आता प्रश्न क्रमांक तिसरा पहा, भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून विक्रम मिर्स मिस्री यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदा बघा, प्रोफेशनल गोल्फ टूर ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? या निवडी निवड आणि नियुक्ती यांची यांचा तुम्ही व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. Professional golf tour of इंडियाच्या अध्यक्षपदी कपिल देव यांची निवड करण्यात आलेली आहे. कपिल देव कोण आहेत? तर क्रिकेटपटू आहेत. आता प्रश्न क्रमांक पाचवा पहा, महा महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पहिल्या महिला मुख्य सचिव यांची maharashtra मुख्य सचिव म्हणून सुजाता सैनिक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, I C C T twenty world cup दोन हजार चोवीसमध्ये कोणत्या खेळाडूला सामनावीर पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? हा पुरस्कार कोणता आहे बघा, सामनावीर पुरस्कार दोन हजार चोवीसचा विराट कोहली यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, I C C T twenty world cup दोन हजार चोवीस स्पर्धेत प्लेअर ऑफ the tournament किताब कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? प्लेअर ऑफ the tournament हा किताब जसप्रीत बुम बुमराह यांना मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, I C C T ट्वेंटीमध्ये अष्टपैलू हा किताब कोणत्या खेळाडूने अव्वल स्थान पटकावले आहे? अष्टपैलू हा किताब मित्रांनो हार्दिक पांड्या या खेळाडूला मिळालेला आहे. आता प्रश्न क्रमांक नववा पहा, I C C T twenty क्रिकेटमध्ये फलंदाजी क्रमवारीत फलंदाजी क्रमवारीत कोणता खेळाडू प्रथम क्रमांकावर आहे? फलंदाजी क्रमवारीत ट्रेव्हिस हेड हे फलंदाजीत प्रथम क्रमांकावर आहेत. प्रश्न क्रमांक दहावा पहा, भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावरील लाईफ इन सर्व्हिस हे पुस्तक कोणी लिहिले आहे?
भारताचे माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्यावर यांच्यावर लाईफ इन सर्व्हिस हे पुस्तक एस नागेश कुमार यांनी लिहिलेले आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, एस बी आयच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? एस बी आय बँकेच्या चेअरमनपदी चल्ला श्रीनिवासुलू शेट्टी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक बारावा पहा, कालिदास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झालेला आहे? हा पुरस्कार लक्षात ठेवा, कालिदास सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा डॉक्टर संध्या पुरेच्चा यांना जाहीर करण्यात आलेला आहे. कालिदास सन्मान पुरस्कार हा संगीत नाट्य प्रकारातला आहे. तर हा पुरस्कार मित्रांनो मध्य प्रदेश मध्य प्रदेश राज्याचा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, उत्तर प्रदेश राज्याच्या मुख्य सचिवपदी उत्तर प्रदेश राज्याच्या मुख्य सचिवपदी कोणाची निवड क झालेली आहे? मुख्य सचिवपदी मनोज सिंह यांची निवड करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पहा, R M P S C R M P C P S C सागरी सराव दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आलेले आहे? R M P S C सा सागरी सराव दोन हजार चोवीसचे आयोजन अमेरिका या देशात करण्यात आलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा पहा मित्रांनो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स रेडियन्स इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? आर्टिफिशियल इंटेलिजंट रेडियन्स इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये भारत बहात्तराव्या क्रमांकावर आहे. आणि प्रथम क्र स्थानावर कोण आहे मित्रांनो पहा, सिंगापूर हा देश आहे. प्रश्न क्रमांक सोळावा आहे, भारतीय नौदलाने कोणता नवीन स्फोटक बॉम्ब विकसित केलेला आहे? नवीन स्फोटक बॉम्ब भारतीय नौदलाने सिम्बेक्स टू हा केलेला आहे. नवीन स्फोट. प्रश्न क्रमांक सतरावा पहा, लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? म्हणजेच कोणत्या भारतीयाने पटकावलेले आहे? याचे विजेतेपद मित्रांनो विश्वनाथ आनंद यांनी पटकावलेले आहे. आणि ही स्पर्धा स्पर्धा ही स्पर्धा स्पेन येथे आयोजित करण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, अंडर ट्वेंटी थ्री म्हणजेच अंडर तेवीसमध्ये आशियन कुस्ती चॅम्पियनशिप स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये भारताने सर्वाधिक किती पदके जिंकली आहेत? म्हणजे कुस्ती चॅम्पियनमध्ये भारताने आठ पदके जिंकलेले आहेत. याच्यामध्ये चार सुवर्ण पदके आहेत.
आता प्रश्न क्रमांक एकोणीसावा पहा, तेरावा मैत्री सैन्य अभ्यास कोणत्या देशात सुरू आहे? तेरावा मैत्री सैन्य अभ्यास हा भारत आणि थायलंड या देशांमध्ये सुरू आहे. प्रश्न क्रमांक वीस पहा, इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट म्हणजेच I A R आयच्या संचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? इंडियन ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूट याच्या संचालकपदी टी आर शर्मा यांची निवड करण्यात आलेली आहे. आता प्रश्न क्रमांक एकविसावा पहा, भारतातील पहिले स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल कुठे सुरू झालेले आहे? भारतातील पहिले स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल हे मुंबई या ठिकाणी सुरू झालेले आहे आणि हे स्मॉल ॲनिमल हॉस्पिटल टाटा ग्रुपचे आहे. प्रश्न क्रमांक बावीसावा पहा, डिक स्कूफ यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे, म्हणजेच नियुक्ती झालेली आहे? पंतप्रधानपदी नेदरलँड या देशाच्या नियुक्ती झालेली आहे डिक स्कूफ. आता प्रश्न क्रमांक तेविसावा पहा, देशाच्या उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची निवड झालेली आहे? उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी टी व्ही रविचंद्रन यांची नियुक्ती झालेली आहे. तर मित्रांनो, मला कमेंटमध्ये सांगा, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागारपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक चोवीसावा, झारखंड राज्याच्या मुख्यमंत्रीपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? झारखंड राज्याच्या मुख्यपन मुख्यमंत्रीपदी हेमंत सोरेन यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आता प्रश्न क्रमांक पंचवीसावा पहा, भारताचे पहिले स्वदेशी रेडिएशन क्षेपणास्त्राचे नाव काय आहे? भारताचे पहिले स्वदेशी रेडिएशन क्षेपणास्त्राचे नाव आहे रुद्रम वन. प्रश्न क्रमांक सव्वीसावा पहा, नॅशनल मेडिकल कमिशनच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नॅशनल मेडिकल कमिशनच्या नियुक यांच्यापदी नियुक्ती ही डॉक्टर बी एन गंगाधर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा आजचा मुद्दा इथेच संपलेला आहे. तुम्ही अजून देखील आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.